मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
नमस्कार, आपण पाहत आहात LewaJagat न्यूज. आजच्या बुलेटिनमध्ये दोन महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया. पहिली बातमी सावदा. सावदा शहरात नामिक समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री संत सेना महाराजांची पुण्यतिथी मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. सकाळी नऊ वाजता विठ्ठल मंदिरातून संत सेना महाराजांची पालखी मिरवणूक निघाली. ही मिरवणूक गांधी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, मेन रोड, इंदिरा गांधी चौक, भगवान महावीर चौक, दुर्गामाता चौक, दुर्गामाता मंदिर मार्गे जात कोचूर रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह येथे संपन्न झाली. सभागृहात रवींद्र सापकर व ज्योती सापकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व आरती करण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी, माजी नगरसेविका रेखा वानखेडे, माजी नगरसेवक भानुदास भारंबे, श्याम पाटील, सिमरन वानखेडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. समाजाला उद्देशून सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी तरुणांनी व्यसनांपासून दूर राहावे असे सांगितले. माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी यांनी एकादशीला विठ्ठल मंदिरात उपस्थित राहण्याचे आवाहन केले, तर सिमरन वानखेडे यांनी संतांच्या आचरणाचा आदर्श घेण्याचे महत्त्व स्पष्ट केले. मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित राहिल्याने हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. त्यानंतर दुसरी बातमी. खिरोदा, तालुका रावेर. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस धनंजयभाऊ शिरीषदादा चौधरी यांचा वाढदिवस खिरोदा येथील निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त आयोजित चहापान कार्यक्रमात आप्तेष्ट, मित्रपरिवार, कार्यकर्ते व नागरिक सहभागी झाले. उपस्थितांनी धनंजय भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या दीर्घायुष्याबरोबरच उत्तम आरोग्य व राजकीय वाटचालीत अधिक यश संपादन व्हावे अशा शुभेच्छा कार्यकर्त्यांनी दिल्या. हा वाढदिवसाचा कार्यक्रम आनंदी व उत्साही वातावरणात पार पडला. धन्यवाद. LewaJagat न्यूज, आपल्या समाजाचा विश्वासार्ह आवाज.
आयुष्यमान धनंजय दादा श्री चौधरी कार्यकर्तागण सर्व दुःख हो आणि दुःखाशी संघर्ष करताना सदैव त्यांचा विजय हो या.
डॉक्टर डॉक्टर गणेश चौधरी यांनी पण धनंजय नवीन भुरके आणि अमोल गाडे धनंजय दादांचा आशीर्वाद देत आहेत. शंकरराव चौधरी धनंजय दादांना आशीर्वाद देत आहेत. राजीनाना विद्यालय खिरोदा. चहा घ्या, बसा. B Ed college Khiroda.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.